ती पाहा ना, सकाळपासून बसेल आहे, कामं काहीच नाही करून राहिली.
एक काम कर, त्यालाच म्हणून दे, माझ्याच्यानं काही म्हणणं होत नाही त्याला.
सुशील दादा, इकडे या.
हा वहिनी, बोला.
हे बा, सकाळपासून मी स्वयंपाक केला, देवपूजा केली, सर्व कामं मीच केले. इले काय दोन भांडे घासून आहेत काय? हात मोडतात का हिचे भांडे घासल्यानं? कामं कोण करीन एवढे? मी एकटीच करू काय? मोबाईल घेऊन बसलेली आहे ते.
बर. अच्छा, मोबाईल खेळून राहिली आहे. बरं बरं, मी सांगून येतो तिला, अशी कशी करते तर. दादा, वहिनी, 2 मिनिटात. अय, काय इथे बसून राहतं नीरज, ते मोबाईल खेळत वा? वहिनी सांगून राहिला काहीच करत नाही म्हणते, तिथे भांडे पडलेले किती वेळचे, भांडे धुणं.
काय हो तुमचं? सकाळी उठल्याबरोबर झाडू मारला, पोछा मारला, गाद्या उचलल्या, भांडी धुतले आणि तुम्ही इकडे या बरं.
हं.
या तुम्ही इकडे. ते पा, कपडे ठेवले ते ना माझ्या नावानं. हे बा बरं, कपडे पडले तिथं. भांडे घासून ठेवले म्या, त्याचे कपडे मी धुऊ काय?
वहिनी, काय लावलं तुम्ही नवीन नवीन आता? तिने तर भांडे धुतले म्हणते, फक्त तेवढे दोन कपडे राहिले धुवायचे.
ती खोटी बोलून राहिली. ते एकाच्या दोन सांगून राहिली का तुम्हाला? सर्व काम मीच केले. ते दोन कपडे धुवून होते का तिले? मागून आली, शायनी झाली.
आता हे काही काही नका बोलू दादा.
काय का मला तर समजून नाही राहिलं काय होऊन राहिलं, हे घर आहे की काय, काही डोकं काम नाही करून राहिलं याच्यात.
थांबा, मी बोलून घेतो तिच्यासोबत क्लिअर क्लिअर.
अरे चहा तर मांड, एका घंटा पण पाणी देऊन ठेवलं, तू चहा काही मांडशील? निरा बकबक ना पोट भरतं का माय?
मी काहीच करत नाही, मला सांगायचं नाही. सकाळपासून कामं करू राहिली, ते काहीच करत नाही.
गायत्री, अरे अरे अरे, रडून कोण राहिली तू?
काय हो तुमचं हे नेहमी नेहमीच सगळं ऐकू आलं म्हणले. तुमच्या सगळ्यांची एकीच आहे, मला नाही राहायचं याच्यात.
मॅटच का तू नवरा हो ना मी ते कुकडची कुकडे जाशील काय? तू टेन्शन नको घेऊ गायत्री, मी तुझ्यासोबत आहो. आपल्या दोघांच्या बॅगावर दोघे जण घर सोडून चाललो तू. मी दादासोबत काय क्लिअर बोलून घेतो आता. हा दादा, मी काय म्हणतो, तिला एक वेळा क्लिअर करून टाकतो आता. आता मला माझ्या अर्धा हिस्सा देऊन दे आणि आपले एकाचे दोन घरं करून टाकू.
त्याला म्हणणं काय, बायचं ऐकून भांडणं करायच्यात का तुले?
बाया बाई म्हणजे आता करतं काय? अशी रोज रोजची किरकिरी चांगली नाहीये. लोकांना बाहेरचं टेन्शन असते, आपल्याला घरातलं टेन्शन आहे. तू मला माझा हिस्सा देऊन दे, मी चालला जातो.
हिस्सा काय तो त्याला?
म्हणजे काम केले नाही का मी?
अरे पण मी तुझ्या लग्नाले पैसे लावले, तुझ्या शिक्षणाले पैसे लावले, तू
ते काहीही असो, मला माझा हिस्सा देऊन दे, मागचं पुढचं काढू नको तू काही आता. ते तू मला माझा हिस्सा देऊन दे पहिले.
हिस्सा काय, हिस्सा काय तर त्याला?
हिस्सा म्हणजे अरे माझ्या घराला लावला खर्च.
अरे तुझ्या घराला लावला.